हे त्यांचे शिष्य झाले. शिष्य झाल्याच्या नंतर त्या भजन विचारून त्या तटावरती भजन करू लागले. देवाला कळालं नाही. काय अवघड गोष्ट आहे. लोकांनी बोलायचं बाबा, आता मला चालतही जाता येणार. बरं, ते जर इकडे यायला लागले तर दरवाजावरती त्यांना अडवण्याला लागले, "ए बाबा, चला पुढे."
रडते माझे बाळ समजावी रडते माझे बाळ स्वामी समजावी रडते माझे बाळ स्वामी समजावी समजावी परी समजावी ते मागिल
मागिल ते
नाना परी समजावी ते, मागिल ते खाया देते, नाना परी समजावी ते, मागिल ते खाया देते. थापटोनी शिजवीते, थापटोनी शिजवीते, हालविते बाळना. रडते माझे बाळ स्वामी, समजावी समजावे तारायना, रडते माझे काळजाळ, समजावे तारायना.
कुसुम ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. डीपी बदलला वाटतंय. चहा झाला का नाही? काय चाललंय तुमचं? मला तर खूप सर्दी झाली बाबा. कुसुमताई, काय चाललंय? चाललेत लग्नाचे ब्लाऊज शिवणं, नवरीचे लग्न आहे आता आमच्या गावामध्ये. बोला.
वाहते कुंड वाहते कुंड याचा डोळा
तुमचं झाला असेल चहा पाणी?
प्रभू रडणं काय एक म्हातारी आली, म्हातारी सांगितलं, बाई, कितीही समजवण्याचा प्रयत्न केला, नजर जर लागली ना तर लेकरू रडणं थांबवलं. माझी आहे तिच्या नजर लागली. राजाचा बाळ होता महाराज, रडतोय म्हणल्याच्या नंतर काही असं
इकडं आल्या का राहायला?
नंतर है क्या कोई नजर उतारने वाला?
नाही नाही, चहा नाही झाला दादा माझा. तुमचं झाला का? काय चालले? शेतातली कामं आवरलीत का? आमचा गहू पूर्ण पडलाय हो माळे दादा.
त्या ठिकाणी नजर लागलेली आहे. ज्याला कुणाला नजर उतरवणार राजवाड्यात हजर व्हा हो.
हवा हवा जास्त होती आणि गहू जास्त वाढला होता. एका व्हिडिओमध्ये बघा किती मस्त पैकी असा वाटाच वाटा बसलेला आहे. आता बंदा खाली बसलाय तो. तुमचं झालाय का चहा पाणी?
शीतल बरीच रमली बाई. कवाई शीतल 7-8 दिवस झाले वाटत जाऊ.
आ.
शीतल बरीच रमली का?
अहो, तिचं माझं ऑपरेशन झालं.
हाव का? रामाला ऐकायला नव्हतं जायला मग?
आ.
रामायण ऐकायला नाही जात तू?
तिचं माझं पाय गेलते ना मग आजारी पडली बेटा.
नाही, ऐकायला नाही जात का म्हणलं तू रामायण?
नाही ना, आता गावावर येऊ राहिली ना.
असं का?
तिच्या मला पाय होतं ना आणि आता
काय झालं तिच्या मायला?
झोळ काढली.
हा, त्याच्यामुळं असं ते तिथं मग पोरग तिकडूनच जातं का?
हा, परत गाडी जातो ना.
हा, बरं आहे शाळाचं तर हे नाही.
हा, ते स्वयं शाळा जाय.
चहा पाणी नाही झाला अजून. तुमचा झाला का? श्री स्वामी समर्थ. धरतीपुत्र दादा, तुमचं झालाय का चहा पाणी? काय चाललंय शेतात काम वगैरे?
कौशल्याचा यश,
मक्का पिकांना पाणी देण्याचे काम चालू आहे. हो का? आता ते पाणी पण जास्तीच लागतंय या टायमात. ठिबक नाही आहे का दादा त्याच्यावर?
आपण जी कथा करतो ती कोणती रामायणाची कथा, ज्या ग्रंथाला आपण 10-12 दिवस निघून गेले. 10-12 दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी या बाळाचं नाव
रीताताईचा कॉलच नाही आला दादा. मला म्हणे की उद्या त्याच्यावर कॉल करते आणि तुझा नंबर घेतील. कॉलच नाही आला त्यांचा. तुमचं काय चाललंय दादा? श्री स्वामी समर्थ गणेश दादा.
फुलं फुलं दिसायला लागले.
गणेश दादा, आपलं ठिबक आहे ना ताई? हो का? गणेश दादा, आपलं गाव कोणतं?
आल्याच्या नंतर पुढच्या 4-5 पिढ्यांच्या कुंडल्या सांगून टाकतो. पुढच्या पिढीमध्ये कोण जन्माला आले, कोणाचे लग्न झाले, कोणाची सासरवाडी
चिखली.
आम्हाला प्रभू सुदर्शन झालं पाहिजे.
तेच का आदर्श माग घरे म्हणले होते तुम्ही, तेच का दादा? गणेश दादा?
त्या दाराच्या
हो का? प्रॉपर चिखलीचे म्हणायचे तुम्ही. म्हणजे माझी मुलं बिन तिथं आदर्श शाळेतच होते पहिले, पण आता माझे वडील आणि ते घरी आलेत गावाकडे राहायला आणि ती जागा त्याने भाड्याने दिली. ती तुम्हाला तर माहिती आहे, ती प्रकाश कुडकीच जागा. तर आता भाड्याने द्यायली आहे ना ती.
मुलं चिखलीत होते त्याच्यामुळं जास्त वेळ यावं लागत होतं, आता नाही येत. या आमच्या गावात स्वामीचं कीर्तन आहे, चैतन्य स्वामीचं.
ती गाडी नाही आज काय ना कर मग ऑनलाईन तिकीट लावलं 600 रुपयाला काही
सप्ताह बसले ना आमच्या गावात आता.
600 रुपये आले.
काय जॉब करता मग गणेश दादा तिथं?
आता एवढं सगळं त्या ठिकाणी घडत होतं. आपण फक्त दारामध्ये उभी राहते.
रेडीमेड दुकान आहे का तुमच्याकडं
माय त्याला असं पुढं उभं करते, त्या
गणेश दादा?
म्हणून दोन्ही पावलं खाली
शिव कलेक्शन. माल कुठून आणत असता हो गणेश दादा? आपलं चालू आहे नियोजन आता, हे पहिलं आपलं पूर्ण दुकानच होतं, तर चालू आहे थोडं, म्हटलं चला थोडा माल भरू. माल कुठून, अमरावतीहून आणता का जालन्याहून?
घागऱ्या होत्या. मस्त वाटायचं ते त्यावेळेस चालायचं. किती आनंद वाटत होता. ते घागरे घेऊन जायचं त्यावेळेस.
ती कौशल्या, ती सुमित्रा, ती कैकई एवढ्या आनंदित व्हायच्या बा.
साड्या वगैरे नसतात ठेवत का मग? मी भरला 2 वर्ष दुकान चालवलं, पण मग टोटल राहायचं रेडीमेड साड्या टोटल. जळगाववरून का? जीएसटी लागतच असेल तिथं पण. जीएसटी न तर जास्त मारलं महाग जातो.
रामायण ऐकायला जाती?
रामायणी तू नाही ऐकू येत का?
येतं का?
मग रामायण ऐकायला गेले घरातले लोक ठेवतात का, म्हातारी झाली का म्हणून रामायण ऐकायला आता?
हा, ते आहे.
हा शीतल खरे कुठे?
मस्त साडी ही.
अहो पीस आहे ते 120 रुपयाचा ब्लाऊज पीस. सांजूळचं ब्लाऊज आहे ते. सांजूळ नाला.
बरोबर. बरंच नाव आलं होतं आपल्याकडं.
त्या गोपीनाथची सालीची राहते ती साल्याची बाईक. ते हिचे सुषमाची भावजाईची नाही वरपे. तुम्ही बरी गाडी टायमावर तयार झाल्या आटपून बिटपून. लवकर आली काय गाडी? बाबा बसले काय पारायणा तिथे? सकाळी दिसले नाही. बोला सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रीमत कलेक्शन. बोला का नाही दादा, गेलेत का?
प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी पाळण्यामध्ये झोपले. पाळण्यातही दिसतो, अंगणातही दिसतो, देवाजवळ. इहा उहा एक बालक देखा, एक बालक देखा, इहा उहा दुई बालक देखा, इहा उहा एक बालक देखा, अति भ्रम मोह वितान विशेषा, अति भ्रम मोह वितान विशेषा. जय श्री राम जननी पुराणी, प्रभु हसी दिन मुकुर मुस्कानी, प्रभु वसित दिन मोहित सदानी. राम सिया राम बोलो जय सिया राम, राम सिया राम बोलो जय सिया राम.
किती कोई
प्रेमाचा भुकेला प्रेमाचा भुकेला.
ज्योतिराम दादा म्हणतात लाईक केलं. 3 नंबर. गणेश दादा म्हणतात कस्टमर आलता पॅन्ट बघायला. हो का? जळगावला स्वस्त पडतो का दादा माल मग? नमस्कार नमस्कार ज्योतिराम दादा. आता शिक चालला का? किती टाइम लागेल ते मग? काय आहे मग आता शेतात? आता गहू आणि हायब्रेड गहू पडलाय भरमसाठ मस्त खाली. मिरची लावायची होती पण कॅन्सल गेली, वातावरण नाही बरोबर. जालना अमरावतीपेक्षा स्वस्त. हो का? गहू हरभरा आहे का? गहू आहे, हरभरा नाही. रेडीमेडच मिळतं का? कशामुळे पडला? खूप अशी हवा वायटोळीसारखी आली होती आणि गहू लय वाढलेला होता. गणित होता तिथं साड्या वगैरे नाही भेटत का? नुसतं रेडीमेडच असतं का मग? गहू किती पेरला? एक पॅक पेरला आहे. 0.75 एकर वाटतंय.
हो का? बघू दादा, मग तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करावं लागन. आता थोडं चालू आहे आमचं नियोजन, म्हटलं बघू आपण वाढवू म्हटलंय. पाहिजे थोडंफार का हो ना. होतं 40 किलो का? हो. आणि आज काम नाही का? बापरे ज्योतिराम दादा, आतापर्यंत शिवून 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 डोकं असं बंद पडलंय. सर्दी पण खूप झाली आणि काम भरपूर आहे. हे काय ब्लाऊजच शिवणं चालू होते, पण लावली लाईव्ह थोडा वेळ. असं कधी होईल का तुमच्या ताईल काम राहणार नाही म्हणून? 2-3 ब्लाऊज शिवून झालेत. सर्दीनं थोडा बरं नाही वाटत, त्याच्यामुळे चाललंय आज आरामशीर. परत दाजी घरी नाही तर गाईल पाणी पाजायला जावं लागणार आहे. रामायण आहे दादा, संगीत रामायण आहे गावात. सप्ताह चालू आहे ना आमच्या गावात, या कीर्तन ऐकायला. सप्ताह चालू आहे, सप्ताह. संगीत रामायण चालू आहे बाई.
हिंगोली जिल्ह्यामध्ये दरुकी नामदेव नावाचं गाव. तिथं नामदेवाचा जन्म झाला. नामदेवाचे वडील दामाजी पंढरपुरात राहिले, पांडुरंगाचे भक्त आणि व्यवसाय होता शिलाईचा, मशीन चालवायची, मशीन शिलाई मशीन करून आपला उपजीविका भागवायची, कपडे विकायचे. परंतु पांडुरंगाचे भक्त आहे, रोज नित्यनियमानं
जय गजानन, जय गजानन ओम दादा.
आणि काकडा आरती करता करता त्या ठिकाणी महाराज नामदेव महाराज रोज देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वतः जेवण करत नव्हते.
आमच्याकडे पण मंदिर बांधकाम चालू आहे, हनुमान मंदिर. नाही, आमच्याकडे दरवर्षीच असतो हे 7 दिवसाचा सप्ताह.
नियम ठरवला, रोज जायचे. दामाजीने सांगितलं, नामदेवा आज देवाला नैवेद्य तू दाखवायचा, मी घरी राहिले, उद्या येणार.
लवकर सुटली काय शाळा आज? आ
मोबाईल पुढे झाला, माग झाला.
मा मोबाईल बरोबर आहे.
एक दिवस गैरहजर असल्यामुळे
जुने मंदिर होते, आज नवीन मंदिर बांधकाम चालू झाले. हो का?
नैवेद्य दाखवून नैवेद्य खाऊ घालण्याशिवाय दाखवून खाऊ.
काय दिदी आहे?
तू काय करते?
इकडे पाहते काय काय त्याच्यात बॅग म्हणते.
बॅग मी.
मग काय?
ते पा.
आली का मम्मी घरी?
नाही आली.
आली?
नाही.
कुठं चालली ते घेऊन?
अनावशीच्या घरी.
तू वाटण ताण लागली की पाणी प्यायला का?
हा.
असं आणि जाम.
तुम्ही इथं गायला लावते का? इथं गायला लावते ते.
हा.
पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, पाषाणाची मूर्ती थरथरा कापली. ओ जेवती लागली, जेवती लागली, नाम्या नाम्या. पाषाणाची.